प्रशांतजींनी 10 डिसेंबरला 4 महिने झाले डाएट फॉलो करताय आणि बरंच 20-22 किलो वजन कमी केलं. परंतु आता सध्या त्यांना सकाळी सकाळी भूक लागते आणि त्यांनी सकाळी सकाळी फरमाईश केली की मला मुरमुऱ्याचा चिवडा करून दे. परंतु चिवडा असा ज्याच्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, डाळ्या असं काहीच वापर करायचा नाही आहे. ते बोलले फक्त हिरवी मिरची टाकून बनव, परंतु मी कढीपत्ता, मोहरी, जिरे आणि हिरवी मिरची असं तडतडू दिलं, छान फ्राय करून घेतलं आणि हळद टाकली थोडीशी चवीपुरती आणि नंतर मी याच्यामध्ये मुरमुरे टाकले. ॲक्च्युली लसूणी फरसाण आणलेलं आहे म्हणून प्रशांतजी हे मुरमुरे घेऊन आले. चवीनुसार हे बघा मी मीठ पण टाकलं आणि ते गाठी शेव की काय म्हणतात त्याला, ती शेव पण आहे, फरसाण पण आहे. मग ते मुरमुरे घेऊन आले आणि मला बोलले की भेळ करून दे बुवा, आईदादांना खायला आवडेल ह्या हिशोबाने ते मुरमुरे घेऊन आले. तर इथे मी मुरमुऱ्यांचा चिवडा बनवते सकाळी सकाळी, अगदी म्हणजे 7 वाजता म्हणा, प्रशांतजींना खाण्यासाठी. त्यांना असा चिवडा खूप आवडतो, प्रवासात देखील तो हा चिवडा खात असता. त्यानंतर मी इथे कोरा चहा बनवलेला आहे. आई आणि दादा सकाळी सकाळी पहिल्यांदा कोरा चहा घेतात, तर हा आहे त्यांचा कोरा चहा. आणि आता इथे मी दादांसाठी उपमा बनवत आहे. उपमा एकदम सिंपल बनवावा लागतो त्यांना. त्यात पण मी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि छोटूसा कांदा, एकदम 1-2 फोडी म्हणतो ना आपण, कारण 2 छोटे छोटे चमचे रवा घ्यावा लागतो त्यांना, एकदम कमी क्वांटिटीतच खायचा आहे. 1-2 वेळेस माझ्याकडून जास्त झाला होता तर ते बोलले नको बाई मला त्रास होतो. मग आई मला म्हणे की 2च चमचे घेत जाते पण छोटे, म्हणून मी 2च चमच्यांचा इथे त्यांच्यासाठी उपमा बनवणार आहे. तर अगदी छोटूसा कांदा कट करून आणि 1-2 हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या मी, छान अशा फ्राय करून घेतल्या. इव्हन शेंगदाणे पण मी नाही टाकत कारण की त्यांना चावत नाही. पाणी गरम करून घेतलं आणि इथे वाफेखाली त्यांचा उपमा शिजवला. हा बघा एवढाच उपमा ते खातात नाश्त्याला.
बऱ्याच गडबडी गडबडीमध्ये सगळ्यांना म्हणजे चहा पाणी, दादांना नाश्ता देऊन आता मी निघालेली आहे योगा क्लासला. करीनाचा व्हिडिओ कॉल आला होता. ॲक्च्युली ती एवढ्या सकाळी उठत नाही कारण तिचं कॉलेज दुपारी असतं 1ला आणि जस्ट तिचे एक्झाम संपले. तर मग तिने मला सरप्राईज देण्यासाठी व्हिडिओ कॉल केला होता. ती बोलली मम्मा तुझ्या चेहऱ्यावर किती स्वेलिंग आहे. तर झोपेतून उठल्यानंतर माझा चेहरा असंच स्वेलिंग असते, टोपसलेला, आई म्हणते टोपसलेला. तर चला आता निघाली मी योगा क्लासला जाण्यासाठी. एक आंटी समोरून येत होत्या, ओळखीच्या वगैरे नव्हत्या, पण लांबूनच त्या ना अशा माझ्याकडे येते स्माईल करत आल्या. तर किती छान वाटतं ना जेव्हा असं अननोन पर्सन आपल्याशी स्माईल करतं तेव्हा. आणि कोणीच काय स्माईल केल्यानंतर प्रत्येक व्यक्ती ही सुंदरच दिसते. तर माणसाने नेहमी हसत राहावं. आंटी तर खूप ब्युटिफुल होत्या, साऊथ इंडियन होत्या, त्यांच्या नाकातल्या मोरणीवरून मला ते लक्षात आलं. तर चला आज मी लेट झाली आहे, चांगलीच 5-7 मिनटं लेट झाली योगा क्लासला.
आणि योगा क्लासवरून आल्यानंतर मी बघितलं तर हाऊस हेल्परने मला पहाटेच व्हॉइस मेसेज केलेला होता की दीदी मैं आज नहीं आने वाली. मग म्हटलं चला आता घर स्वच्छ करूया. तर आईचं म्हणणं असं होतं, कुठे काय घरामध्ये कचरा किंवा कोणी घाण करणारं लहान मुलं वगैरे नाही आहे, तर तू पोछा मारू नको, नुसतं झाडू मारून घे म्हटली, पुसू नको. परंतु आईला मी सांगितलं की इकडे असा नियम असतो, तिकडच्या ज्या बायका आहे महिन्याला 3 सुट्ट्या घेतात, तर ज्या वेळेस त्या सुट्टी घेतात त्यावेळेस मग आपण कसं काणे कोपरे चांगलं स्वच्छ करतो. आता त्या बिचाऱ्या बायकांना अनेक घरी जायचं असतं, त्या फटाफट करण्याच्या मागे असं कसं तरी करून पळतात. आपल्या भाषेत आपण म्हणतो तसं मोरीवरचं दोरीवर करून देतात, पण तेवढ्याने सुद्धा आपल्याला खूप हेल्प होते. पण त्या जेव्हा येत नाही तेव्हा मात्र मी काणे कोपरे स्वच्छ झाडून पुसून घेते. तर मी आईला म्हटले नाही नाही 10-15 मिनटामध्ये माझं होऊन जाईल. तर मी इथे घराला झाडू मारून घेतला आणि त्यानंतर पुसून देखील घेणार आहे. आई सकाळी 6 वाजेपासून तर जवळजवळ 10 वाजेपर्यंत कीर्तन प्रवचन चालू असतं त्यांच्या घरी, पण त्यांचा तिचा तोच नियम आहे. तर इथे दादांची आंघोळ वगैरे झाली आहे. मी त्यांना रोज टी शर्ट देते घालायला. ॲक्च्युली घरी ते कसं काही टी शर्ट वगैरे घालत नाही, बंडी बंडी म्हणून ते व्हाईट शर्ट घालता, पण ते सुद्धा घालत नाही, सांगता मला गरम होतं गरम होतं. परंतु आईला ते बिना कपड्याचे राहिलेले आवडत नाही, म्हणून मी त्यांना आहे ना ही सवय लावली इथेही. तर इथे ना प्रशांतजी त्यांचे रोज मेडिसिन वगैरे काय काय घेऊन येताना तर वडील मला विचारताय बाई किती पैसे झाले मला सांग. तर मग मी त्यांना म्हटलं काही नाही, त्याचं एवढं काही नाही, ते तुमचे पण मुलासारखेच आहे बुवा असं. आणि आईला मी रागवते की कशाला त्यांना असं काही सांगते वगैरे. तर आई मला म्हणती नाही असं नाही बुवा, ते काय घरी पिकतं का, <laughs> असं सगळं आमचं इथे चर्चा चालू आहे. आणि मग मी आईला म्हटलं सोड काही नाही, आमचं ते कर्तव्य आहे, तुम्ही माझ्या घरी आले आहे ना तोपर्यंत ही आमची जबाबदारी आहे. म्हणून मग मी आईला सांगितलं की दादांना असं काही सांगू नको. हे बघ मी आईला लाड्या लाड्या तिचे गाल देखील पकडले.
करा, किती अंधश्रद्धा असतील, काय असतील, तुम्ही उत्सव करा पण डोळस होऊन करा.
तू चाल चाल तुला काय आम्ही
लक्षात आलं? तुमच्या कोणत्याही धर्मातल्या परंपरेला बंदी नाही, पण डोळसपणाने करा.
ते दरवाजे साफ करणे, लाकडं साफ कर, लोक
आमच्या परमार्थामध्ये सुद्धा असा प्रकार होता.
मग ती मातीच चालवली ना आपण,
दिंडी जाताना टाळ वाजवत जाते, आपण
मग त्याला आपण पैसे दिले ना, आपल्याला फुकट चालला
पण ती मला घरात आणायची होती ना, मग ती माती अशी आली असती म्हणून.
जातो ना रस्त्याने, टाळ वाजवत जाते. ती खूप सुंदर बरोबर आहे.
जाळ का चाल का काय त्यांचा.
कुंजे पताकाचे भार आले वैष्णव नेले पळती यमकिंकर.
जिथे सफाई असते ना, जिथे सफाई असते ना सफाई, तिथे लक्ष्मीला राहायला आवडतं, तिथे लक्ष्मी येते.
मला एका शिकलेल्या लोकांनी विचारलं, यमकिंकर दिसतात का? म्हटलं तर तू आमच्या दिंडीतच चालत नाही, तुला काय तुकोबारायांनी दिंडी केलेली, सगळ्यांनी दिंडी केली.
पिवळी आणि कारल्याची भाजी किंवा मग मेथीची भाजी करू शकतो.
त्या काळात दिंडी म्हणजे काय, ती जी पताका असते ना,
मेथी, कारले, उसळ, काय करायचं?
ती पताका आपण लावलेली असते आणि त्या काळामध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळं दाट अरण्य होतं आणि वाजत जर चालले ना तुम्ही तर ते रस्त्यात येणारे जे यमकिंकर म्हणजे साप विंचू आहेत ते बाजूला जातात.
पालक, चार भाज्या सांगितल्या मी तुम्हाला. मेथी, पालक, दोन पालेभाज्या, कारले, उसळ, काय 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 करायचं आपलं? पिवळी उसळ करू, पिवळी उसळ, पिवळी काळ्या उसळचा त्रास होतो ना तुम्हाला?
तुम्ही अजूनही बघा,
पिवळे उसळ करायची
पिवळी
फॉरेस्टमधले लोक जर
आणि कारल्या
उसळ आणि
बिबट्या आला
करायच्या.
हा.
तर ते सांगतात काहीतरी वाजवा.
जेव्हा मी काही पुसपास करत असते तेव्हा वडील देखील असंच म्हणता. माझी टंग बघा किती स्लिप होते आणि की सारखी काही नाही तर काही, काही नाही तर काही बाई तू पुसतच असते. म्हणून मग मी त्यांना सांगितलं की जिथे साफसफाई असते तिथे लक्ष्मीला राहायला आवडतं. आणि होतं काय माहिती आहे का, माझ्या आईवडील जेव्हाही माझ्या घरी राहतात आणि नंतर ते जातात ना, मग नंतर माझ्या बहिणींना म्हणा किंवा माझ्या भाऊजायांना म्हणा सांगत असतात, तिचं पूर्ण घर शोधलं तरी एवढासुद्धा कचरा निघणार नाही, तिचं घर एवढं स्वच्छ असतं, तेवढं स्वच्छ असतं. मी त्यांना यावेळेस बजावून सांगणार आहे, काही कोणाला सांगत बसू नका की माझं घर स्वच्छ असतं. आता मला काम तरी काय आहे नाही का. मग एक टाइमपास म्हणा, मला आवडतं आहे स्वच्छतेची आणि आपला वेळही जातो आणि आपल्याला प्रत्येकाला आपलं घर स्वच्छ ठेवायला आवडतं. आणि हेही तितकंच खरं आहे की जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी येते, परंतु कामाची आवड असणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि I think आजकालच्या काळात सगळ्या स्त्रियांना कामाची आवड आहे आणि सगळ्या स्त्रिया आपलं स्वतःचं घर स्वच्छ ठेवतात. मी काय, माझ्या बहिणी काय, भावजया काय, मैत्रिणी काय आणि तुम्ही, आम्ही, आपण सर्वच जण नाही का. क्वचित कोणी एखाद दुसरी व्यक्ती राहत असेल की ज्यांना नसती आवड स्वच्छतेची आणि जे नाही ठेवत स्वच्छता. परंतु हो, माझ्या आईवडील मला सारखं असंच म्हणत असतात की बापरे तुला फार स्वच्छता लागते, फार स्वच्छता लागते. तर हाऊस हेल्पर आली नाही तरीसुद्धा मी कधीच असं करत नाही की नाही आली आहे हेल्पर आणि चला नुसतं झाडू मारून देऊन पोछा मारायचं राहू देऊ. भले का माझ्या घर घाण नसे ना, तरी पण मला स्वतःलाच ते पटत नाही आणि मी अजून छान पद्धतीने माझं घर पुसून काढते. त्या एवढं मी जसं म्हटलं मन लावून व्यवस्थित नाही करत त्या बायका, त्यांचं काम ॲक्च्युली मला आवडतच नाही. जसं लॉकडाऊनपासून स्वतः करायची सवय लागली ना, तसं तर खरंच आवडत नाही आहे. पण कमरेच्या दुखण्यामुळे मी झाडू पोछाला ठेवलं आहे आणि मला जसं की काही विशेष कामही नसतं. एकीकडे ही सगळी कामही चालू होती आणि एकीकडे मशीन लावणंही चालू होतं. मी कसं आईची नऊवारी साडी आहे ना, लुगडं, तर ते मोठं असतं, मग मी ते सेपरेट लावते, दादांचे लावते, माझे असे 3-4 वेळेस माझं मशीन लावलं जातं. मग एकीकडे मशीन लावून बाकीचे कामही होत राहतात आणि कपडे काय बाल्कनीमध्ये भरपूर जागा आहे तर कपडे वाळून जातात आणि मग आंघोळ केल्यावर स्वयंपाक.
आणि आज इथे मी केलेली आहे कारल्याची भाजी, प्रचंड जोरात आवाजात बातम्या चालू आहे. आणि इथे मी केलेली आहे मठाची उसळ, तुम्ही बघू शकता. आणि मी आता पोळ्या करते, कुकरमध्ये आहे राईस.
कारलं चांगलं आहे का? Everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. स्वयंपाक वगैरे झाला आहे, आई दादांना जेवायला वाढलेलं आहे. घासलेली भांडी आजी लावायची, पण मी प्रायोरिटी स्वयंपाकाला देते. आणि आता मला देवपूजा करायची आहे. आज आहे सोमवार, सोमवारी माझा उपवास असतो, तर म्हटलं एकदा पूजा करून घेऊ आणि नंतर मग किचनचं काम आवरायला तर आपल्याला पूर्ण दिवसच पडलेला आहे. तर आता देवपूजा करून घेते. त्यांना लागणारं सगळं डायनिंग टेबलवर ठेवून दिलं आणि मला निवांत पूजा करता येईल. म्हणजे
प्रशांतजी लंचला आलेले आहेत आणि ABP माझा चालू आहे. वडील तर बघतातच बघता बातम्या इंटरेस्टने, पण आई देखील खूप इंटरेस्टने बातम्या बघायला लागली. वाव, ग्रेट ना. पण मला विशेष इंटरेस्ट नाही आहे बातम्यांमध्ये, म्हणून मी डायनिंग टेबलवर बसून मुलांशी बोलते व्हिडिओ कॉलवर इयरफोन घालून.
ॲक्च्युली मी ही चेअर आहे ना, आमच्या बिल्डिंगमधूनच ग्रुपवर मेसेज ड्रॉप केला होता. अननोन लोक आहे, त्यांनी मला मेसेज केला की हो चेअर आहे. ती चेअर आणली, परंतु दादा तिच्यावर बसल्याबरोबर तिचं टायर डॅमेज झालं. मग मी त्यांना व्हिडिओ पाठवला होता आणि इवन मी ट्राय पण केला ते टायर चेंज करण्याचा. भलेही ती आपल्या उपयोगात नाही आणली, पण आपल्या घरी आणल्यानंतर ती डॅमेज झाली. पण नाही मिळालं मला. मी शेवटी ते बोलले it's okay, कारण मी त्यांना सेम डे व्हिडिओ पाठवला होता की जसंच माझे वडील चेअरवर बसले, टायर तिचं डॅमेज झालं. तर ते बोलले it's okay असं, पण आपल्यालाच बरं नाही वाटत, बिचारे ओळखीचे नाही पाळखीचे नाही. मी जस्ट सोसायटीच्या ग्रुपवर मेसेज ड्रॉप केला होता आणि त्यावेळेस मला कल्पना पण नव्हती की रेंटल मिळते. नंतर तर आम्ही रेंटल आणलेली आहे, तुम्हाला तर बघितलीच तुम्ही. तर आता मी ती चेअर देण्यासाठी चालले आहे आमच्याच बिल्डिंगमध्ये. जसं की मी टॉवर 1मध्ये राहते आणि ही चेअर ज्यांची ते टॉवर 9मध्ये राहतात. तर ज्यावेळेस घ्यायला गेलो, प्रतीक आणि मी घ्यायला गेलो होतो, आईवडिलांना इथे आणण्याआधीच आम्ही चेअर आणून ठेवली होती. तर म्हटलं आता उपयोग तर तिचा नाही होते, उगाचच दुसऱ्याची वस्तू आपण आपल्या ताब्यात ठेवायची. तर मी त्यांना द्यायला चालली ही चेअर आणि मी त्यांना सांगणार आहे की प्लीज he chair जर रिपेअर होऊ शकत असली तर करा आणि जो पण काही खर्च येईल ते तुम्ही मला पाठवा बुवा, कारण इन्सानियतच्या नाते नाही का त्यांनी बिचाऱ्यांनी दिली. तर मी आता ती चेअर देण्यासाठी चालली आहे 9 टॉवरला. मी ज्यांची व्हीलचेअर परत करायची होती मी त्यांची व्हीलचेअर परत केली आणि त्यांना म्हटलं की हे डॅमेज झालेले टायर जर तुम्ही रिपेअर केलं तर प्लीज मला जे पण त्याला खर्च येईल तो मला सांगा. तर ती बिचारी लेडीज म्हणे नाही नाही it's okay, कोणाच्या तर ती कामात येईल ह्या हिशोबाने दिली होती, पण ती तुमच्याही कामात नाही आली असं त्या बोलल्या. तर मी आता खाली आली आहे, टॉवर 9मध्येच सिटिंग अरेंजमेंट जिथे केलेली तिथे मी बसले. ॲक्च्युली काही गोष्टी मी आई दादांसमोर बोलू शकत नाही आणि खूप सगळ्या गोष्टी अशा आहे ना ज्या माझ्या बुद्धीला नाही पटत.
मी म्हणा किंवा माझ्या कुटुंबावर जे दुःख आलं आहे त्याला मोजमापच नाही. इतकं मोठं आणि इतकं प्रचंड ते दुःख आहे की माझ्या भावाचं इतकं कमी वयात देवाघरी जाणं. माझ्या आईला खूप जास्त विचार करायची सवय, म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की मी म्हणते, मम्मा तू किती विचार करते, तू तुझ्या ब्रेनला किती त्रास देते, नको ते विचार करते. इव्हन माझ्या आईच्या डोक्यात असे पण विचार येतात की त्यांचं हैदराबादला येणंसुद्धा काही लोकांना चुकीचं वाटू शकतंय. ॲक्च्युली मी तिथे बोलत होते आणि तिथे मुलं आले लिफ्टच्या जवळ, तर ते खूप आवाज करत होते. तर मला ना इतकं विशेष वाटलं की आई असं म्हटली की बुवा म्हणजे त्यांचं हैदराबादला येणं तेही कुणाला चुकीचं वाटू शकतं. वैयक्तिक माझं म्हणाल तर माझं त्याच्यावर असं म्हणणं असतं की कोण हे लोकं, नाही का? आपल्याला जीवनामध्ये जे काही दुःखातून आपण जात आहोत, ज्या काही त्याच्या वेदना होत आहे, ज्या काही पेन होत आहे, त्या दुःखाला आपण कशाशी कम्पेअर नाही करू शकत. आणि लोकं तर काय, लोकं तर म्हणता ना घोड्यावरही चालू देत नाही, पायी चालू देत नाही. ते बिचारे तिथेही खूप रडत होते, ते बिचारे इथेही खूप रडताय. परंतु त्यावेळेस आम्हाला असं वाटलं, बहिणींना, आम्हाला सगळ्यांना असं वाटलं की यांचं जागा चेंज करून बघूया बुवा, थोडंसं तिथं घरामध्ये यांना खूप त्याची सारखी सारखी आठवण येते. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला, कारण की आम्हाला तो योग्य वाटला त्यांच्या प्रकृतीचा, त्यांच्या वयाचा विचार करून. आता ते त्याचं कुणाला काय वाटतं हा काय विचार करत बसायचा. परंतु हो, दुर्दैवाची गोष्ट म्हणजे माझ्या आईच्या डोक्यामध्ये खूप सगळे असे विचार येतात आणि ती विचार करत राहते. मी तिला म्हटलं की कशाला तू असे विचार करते, आपल्याला माहिती आहे ना आपण कशासाठी तुम्हाला इथे आणलं, आणि इथे आणूनही काय त्यांचं दुःख कमी झालंय असं नाही. आणि जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात ते गेलं ते त्यांचं दुःखच एवढं आहे की ते कमी होणारच नाही. पण असे विचार आई करत राहते जे ऐकून मला खूप वाईट वाटतं. आणि मी देवाला असंच सांगते की प्लीज माझ्या आईला ना अशी शांतता मिळू दे, ती खूप विचार करत असते, खूप विचार करते. चला, चेअर माझी दिली गेली. ॲक्च्युली आता 4 वाजत आले. आता मस्तपैकी घरी जाऊन त्यांच्यासाठी आलं बिलं टाकून मस्त चहा करते आणि त्यांच्याबरोबर मीही चहा पिते. माझा आहे उपवास. 11 वाजता मी वडिलांनाही एक केळी दिली, मी एक केळी खाल्ली. त्यानंतर 1 वाजता चहा पिला आणि आता परत चहा पिईल. आणि जरा वेळाने मग शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचण्याचा विचार आहे. दादा <laughs> काल जसे चिडले होते माझ्यावर, तर काल आई आणि मी बोललो की आता हे उद्या खाली यायला नाही म्हणतील असं. मी काय करते, त्यांनी खाली यावं म्हणून त्यांना मी सांगते, अहो ही रेंटने आणली चेअर आपण, मग ती वापरली पाहिजे असं सांगितलं. म्हणजे मग त्यांना वाटतं अरे हा, कारण की जुन्या लोकांना पैशाची किंमत, वयस्कर लोकांना, अनुभवी लोकांना पैशाची किंमत असते. मग ते पण विचार करता, हो हो आपण पैसे दिले तर ती वापरली पाहिजे व असं सांगून त्यांना मी खाली आणते.
तर कालच्या इन्सिडन्स नंतर त्यांना आज सांगेल की मी वाळूमध्ये नाही चालवणार बुवा. तर शिवलीलामृत पटकन वाचून घेईल किंवा मग एकदा त्यांना खालून फिरवून नेईल आणि नंतर शिवलीलामृत वाचेल. तर चला पोचते आता एकदा मी घरी. शिवलीलामृतचा अध्याय वाचला आणि उपवास सोडला. उसळची भाजी केलेली होती सकाळी आणि कारल्याची भाजी केली होती. मी दूध पोळी आणि उसळ भात खाल्ला. आता संध्याकाळचा स्वयंपाक मला करायचा आहे. परंतु मला एक गोष्ट <laughs> कळत नाही, तुमच्यापैकी पण कुणाला असे त्रास होता का मला नक्की सांगा. हो, मेथीची भाजी आणि तुरीच्या डाळीने पित्त वाढतं, म्हणजे हे मी ऐकून आहे. आईला केळी खायला दिली का आई म्हणते नको मला खोकला येतो. भात नाही खायचा कारण की मला खोकला येतो. आता चक्क ॲपल खायला, सफरचंद खायला आई बोलली की कोणीतरी सांगितलंय तिला की सफरचंद खाल्लं की खोकला येतं. तर मला अक्षरशः हसायला येतं. म्हणजे वैयक्तिक माझा या कशावरच विश्वास नाही. म्हणजे तुम्ही जर बघाल मागे बघा, मला खूप खोकला लागला होता. जवळजवळ 15 दिवस 3 आठवडे माझा खोकला होता. पण असा एकही दिवस गेला नसेल की मी भात खाल्ला नसेल. भात मला प्रचंड आवडतो आणि भात खाल्ल्याशिवाय माझं जेवण होत नाही. तर आईचं असं खूप सगळं, इव्हन कढी खाल्ल्यावर आईला खोकला येतो. अजून पण बरेचसे असे पदार्थ आहे, म्हणजे आई सांगते याच्याने असं होतं त्याच्याने तसं होतं. मी आईला सांगते की नाही आई, तू ते असं डोक्यात धरून ठेवलं, याच्याने हे होतं त्याच्याने ते होतं म्हणून ते तुला होतं, तू ते विचार काढून टाक डोक्यातनं. पण आई म्हणते नाही नाही मला त्रास होतो आणि मला माहिती आहे. म्हटलं बरं बरं ठीक आहे. तर तुमच्यापैकी कुणाला खरंच केळीने, सफरचंद खाल्ल्याने किंवा भात खाल्ल्याने खोकला येतो का, हे मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. कीर्तनाचा आवाज येत असेल, आई दादा दोघंही कीर्तन बघताय. आता मी कणिक घेतलेलं आहे, ॲक्च्युली कणिक घेतलेलं आहे. कुठे कणिक? हां, कणिक भिजते कारण की गायींना पोळ्या घेऊन जायचं आहे आणि प्लस स्वयंपाकही करायचा आहे. तर चला आता पहिले पोळ्या करून गायींना पोळ्या घालून येईल आणि मग स्वयंपाक करेल.
आणि नास्तिक लोक जे असतात ना महाराज, त्यांच्या कामापुरते महाराजांचे अभंग सुद्धा पाठ असतात. त्याने याला ढोस चालू केला पाजायला. तो म्हटला अरे पंढरपूरला जातो म्हणतो, देव देव म्हणतो, काळ्या दगडाच्या पाया पडतो, तीर्थ तीर्थ म्हणतो, गढूळ चंद्रभागेचं भाण्याचं.
आई दादा आता संध्याकाळचे 6 ते 7चं कीर्तन ऐकताय हॉलमध्ये आणि मी इथे तिळाची म्हणजेच हावरीची चटणी बनवत आहे. थोडीशी हावरी होती मग ती भाजून घेतली. लाल मिरच्या, लसूण, जिरं, चवीनुसार मीठ टाकलं आणि हावरी आणि शेंगदाणे भाजून ती मिरची बनवली. कारण की हावरीची मिरची मला वाटलं की असली तर आई थोडीफार खाईल, म्हणून यानिमित्त मी म्हटलं चला तिळाची चटणी करू. तीळ माझ्याकडे नेहमी ठेवलेले असतात. हिवाळ्यामध्ये तीळ खाणं खूप चांगलं असतं. जशी आपण बडीशोप खातो
तशी एक चमचा भाजलेले तीळ हिवाळ्यामध्ये खाल्ले की चांगलं असतं आपल्या शरीराला, त्याच्यापासून उष्णता मिळते. इथे माझी तिळाची चटणी बनवून झालेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.